शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट असताना कृषी मंत्री सभागृहामध्ये रम्मी खेळतात असं म्हणत Ambadas Danveंनी कोकाटेंवरती हल्लाबोल केलाय. तर Anjali Damania यांनी देखील कोकाटेंच्या वर्तणुकीवरती टीका केली आहे. सर्व स्तरामधून विरोधकांनी कोकाटेंवरती टीका करण्यास सुरुवात केलेली आहे. Ambadas Danve यांनी सुद्धा टीका केली आहे, तर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी सुद्धा टीका केली आहे.
राज्य के कृषि मंत्री सदन में रम्मी खेल रहे, रम्मी। जिस राज्य में आज किसान बड़े पैमाने पे संकट में है, दोबारा जो बोगस बी बीज आए हैं उसके वजह से शेतकरी परेशान थे. उसी के बाद मानसून जितना चाहिए उतना नहीं बरसा है और ऐसी स्थिति रहते हुए राज्य के कृषि मंत्री असंवेदनशीलता दिखा रहे हैं, सदन में रम्मी खेल रहे हैं. मैं समझता हूँ ऐसे कृषि मंत्री को एक मिनट भी कृषि मंत्रालय का पदभार रखना नहीं चाहिए, इनको इस पद से निकालना चाहिए.
कृषी मंत्रीपदाचा खूप गौरव होईल असं काम करण्याऐवजी आपल्याला Manikrao Kokate हे रमी खेळताना दिसतायत. मला त्यात काहीच नवल नाही वाटत, कारण काही दिवसापूर्वी याच व्यक्तीने कृषी मंत्री पद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी असं जेव्हा विधान केलं त्यावरून स्पष्ट आहे की त्यांना शेतकऱ्यांच्या कुठल्याही कल्याणकारी योजनेत इंटरेस्ट नाही, त्यांच्यासाठी काम करण्यात इंटरेस्ट नाही किंवा त्यांचा कुठेतरी उद्धार होईल याच्याकडे तर मुळीच लक्ष नाही. त्यामुळे त्यांनी आज रमी खेळली आहे त्यात तर मला काहीच वेगळं वाटत नाही. पण खरं तर अशा मंत्र्यांची ना हकलपट्टी करण्यात यायला हवी. कृषी मंत्रीपदा.